नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील कविता एकोणाविसावी हे कोण गे आई. या कवितेचे कवी आहेत कवी भा रा तांबे. या कवितेचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. बघा, ही कविता आहे हे कोण गे आई. ही कविता लिहिली आहे कवी भा रा तांबे यांनी. अगोदर आपण या कवींची थोडक्यात ओळख करून घेऊया. कवी भा रा तांबे यांचं संपूर्ण नाव आहे भास्कर रामचंद्र तांबे. यांचा जन्म मध्य भारतातील मुगावली या गावात सत्तावीस ऑक्टोबर अठराशे त्र्याहत्तर रोजी झाला होता. हे अतिशय जुने कवी आहेत आणि ही कविता सुद्धा फार पूर्वीची आहे, त्यामुळे या कवितेत शब्द थोड्याशा वेगळ्या पद्धतीने लिहिले आहेत. जसा काळ बदलत गेला तसं शब्द उच्चारण्याची पद्धत जशी बदलत गेली तशी शब्द लिहिण्याची पद्धत सुद्धा बदलत गेली. इथे स्वाध्यायाखाली आपल्याला अ, शब्द लिहिण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. बघा, शब्द इथे जुन्या काळी ते शब्द कसे लिहिले जायचे आणि आता कसे लिहिले जातात ते दिलेलं आहे. शब्द लिहिण्याची पद्धत जरी बदलली असली तरी त्याचा अर्थ मात्र बदललेला नाही. कवी भा रा तांबे हे ग्वाल्हेर संस्थानाचे राजकवी होते आणि त्या अतिशय सुप्रसिद्ध कवी हे आहेत. जुन्या अभ्यासक्रमामध्ये इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकात त्यांची तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा ही कविता होती. भाऊ आणि बहीण यांच्या प्रेमाची ही कविता आहे. त्यानंतर इयत्ता चौथीच्या जुन्या पाठ्यपुस्तकात सायंकाळची शोभा ही एक कविता होती. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर अशी ती कविता होती. कवी भा रा तांबे यांच्या अनेक कविता प्रसिद्ध आहेत. चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांच्या काही कवितांचा गाणी म्हणून समावेश करण्यात आला आहे. काही नाटकांमध्ये त्यांची नाट्यगीते आहेत. असे हे खूप प्रसिद्ध कवी आहेत, त्यांच्या कविता प्रसिद्ध आहेत. तुम्हाला यांच्या अनेक कविता जेव्हा तुम्ही पुढच्या वर्गात जाल किंवा मोठे व्हाल तेव्हा त्यांच्या आणखी कवितांशी तुम्हाला ओळख होईल किंवा तुम्ही यांच्या आणखी काही कविता शोधून सुद्धा वाचू शकतात. या बाळांनो या रे या ही कविता सुद्धा कवी भा रा तांबे यांची आहे. चला तर मग या कवितेच्या स्वाध्यायाला आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही माझ्या Vilas Gunjal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. या कवितेच्या स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, पाखरांसारखी शीळ कोण वाजवीत आहे? आणि याचं उत्तर आहे, पाखरांसारखी शीळ वारा वाजवीत आहे.
पुढील प्रश्न आहे आ, कवी घाबरून का पळाला? याचं उत्तर आहे, उत्तर, कवीने नदीच्या थरथरत्या पाण्याला हाका मारल्या तेव्हा त्याला प्रतिध्वनी ऐकू आल्यामुळे तो तिथून घाबरून पळाला. प्रतिध्वनी म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, आपलाच आवाज आपल्याला पुन्हा ऐकू येणे. डोंगरामध्ये किंवा रिकाम्या खोलीमध्ये जिथे जिथे कोणतीही वस्तू नाही, कोणतंही सामान नाही, असं रिकाम्या खोलीत सुद्धा आपण बोलल्यानंतर आपलाच आवाज आपल्याला पुन्हा ऐकायला येतो, त्याला प्रतिध्वनी असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कवितेत घडलेल्या सर्व घटना कोणामुळे घडल्या? आणि याचं उत्तर आहे, कवितेत घडलेल्या, इथे माझा सर्व शब्द लिहायचा राहिला, तुम्ही लिहा, कवितेत घडलेल्या सर्व घटना वाऱ्यामुळे घडल्या. पुढील प्रश्न आहे ई, कवीने वाकुल्या केव्हा ऐकल्या? याचे उत्तर आहे, झाडाच्या सावल्या नदीच्या पाण्यात थरथरताना कवीने हाका मारल्या तेव्हा त्याने वाकुल्या ऐकल्या. प्रश्न दुसरा, पुढील गोष्टींसाठी कवीने कोणते शब्द वापरले आहेत ते आपल्याला लिहायचंय. चला, पहिलं आहे वडांच्या पारंब्या. वडांच्या पारंब्यासाठी कवीने कोणती उपमा वापरली आहे, कोणते शब्द वापरले आहेत कवितेत, ती ओळ किंवा ते शब्द आपल्याला लिहायचे आहेत. वडाच्या पारंब्या, वडाच्या पारंब्यांना कवीने वडाच्या पारंब्या म्हणजे जणू काही वडाची दाढी आहे असं म्हटलं आहे आणि तो कवितेत आलेला शब्द आहे वडांच्या दाढ्यांना. पुढचं आ आहे, दाट झाडांतून पानांतून वारा वेगाने वाहतो तेव्हा येणारा आवाज, त्या आवाजाला कवीने काय म्हटलंय, कवितेच्या ओळी आपल्याला लिहायच्या आहेत. ओढोनी हालवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, शिळ गे वाजवी पाखरा लाजवी. बघा, म्हणजे दाट झाडांतून आणि पानांतून वारा वेगाने वाहतो तेव्हा येणाऱ्या आवाजाला शिळ असं म्हटलेलं आहे आणि तो शब्द वापरलेल्या कवितेच्या ओळी आपण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. पुढचं आहे वावटळ. वावटळ म्हणजे तुम्हाला माहिती असेल, उन्हाळ्याच्या दिवसात वारा जोराने वाहतो तेव्हा जमिनीवरची झाडाची वाळलेली पानं, कचरा, कागद, गवता गवताच्या काड्या गोल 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 फिरणाऱ्या त्या वाऱ्यासोबत उंच उंच आकाशात जातात. तो गोल गोल फिरणारा वारा म्हणजे वावटळ. आणि कवितेत त्यासाठी आलेल्या ओळी आहेत, वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी.
चला, पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, तुम्ही कधी एखाद्या गोष्टीला घाबरला होतात का? त्यावेळी तुम्हाला काय अनुभव आला ते आपल्याला इथे लिहायचंय. आता बघा, हा प्रत्येकाचं उत्तर याचं वेगळं असू शकतं, प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो. तुम्ही कधीतरी कशाला तरी घाबरले होता का आणि त्यावेळी मग तुम्हाला काय वाटलं घाबरल्यानंतर, तो अनुभव तुम्हाला इथे लिहायचा आहे. आता मी इथे माझा अनुभव लिहितोय, परंतु तुमचा अनुभव यापेक्षा वेगळा असू शकतो, त्यामुळे उत्तर सुद्धा नक्कीच वेगळं असेल. बघा, मी इथे लिहिलंय, एकदा मी माझ्या आईबरोबर बाजारात गेलो होतो. त्यावेळी गर्दीत आईचा हात सुटला आणि मी हरवलो. तेव्हा मी खूप घाबरलो होतो. त्यावेळी माझे हातपाय थरथर कापत होते, घसा कोरडा पडला होता आणि मला खूप रडू येत होते. मला काहीही सुचत नव्हतं. पण थोड्या वेळाने अचानक आई दिसल्यामुळे मला खूप आनंद झाला. हा मी माझा अनुभव लिहिलाय, तुम्ही इथे तुमचा अनुभव लिहा. या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला, आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.